2 ट्रकची अमोरासमोर झालेल्या धडकेत 4 जण जागीच ठार झाले, तर एक ट्रकमधील सुमारे 200 बकऱ्या मृत्युमुखी पडल्या. यवतमाळ जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी सकाळी 6च्या सुमारास हा अपघात घडला. त्यामुळे काही वेळ वाहतूक प्रभावित झाली होती. मेंढ्यांची वाहतूक करणाऱ्या एका आयशर वाहनानं सिमेंटची वाहतूक करणाऱ्या ट्रकला आमोरासमोर जबर धडक दिली. यात आयशर वाहनातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी झाले आहे. जेसीबी मशीननं त्यांना वाहनातून बाहेर काढावं लागलं. या अपघातात 200 बकऱ्यांचाही मृत्यू झालाय. काही स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेत मदत कार्यात मोलाची मदत केली, तर काही स्थानिकांनी परिस्थितीचा फायदा उचलत मृतावस्थेत बकऱ्या पळवून नेल्या. या घटनेमुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.